चोपडा बाजारात डोंगरातील काळी करवंद विक्रीसाठी दाखल. मे महिन्याचा दुसरा आठवडा संपल्यानंतर चोपडा शहरात डोंगराळ भागात मिळणारी आयुर्वेदिक काळी करवंद बाजारात विक्रीसाठी दाखल झाली आहे. वर्षातून मे महिना व जून महिन्यामध्ये नागरिकांना त्याची चव घ्यायला मिळते आणि इगतपुरी या भागामध्ये मोठ्या प्रमाणात करवंद मिळत असल्याने नागरिकांची करवंदांना मागणी असते. वर्षातून एकदा येणारे हे फळ, त्यामुळे नागरिक याच्या आवडीनुसार कमी जास्त प्रमाणात या फळांची खरेदी करत असतात. आयुर्वेदिक आणि चवीला आंबट गोड असल्याने हे फळ नागरिक आवडीने खरेदी करतात. सध्या हे फळ बाजारात दोनशे रुपये प्रति किलोने विक्री केलं जात आहे. Bureau report, Tej Marathi news.
डोंगराची काळी मैना जी आहे ती आपल्याकडे खानदेशामध्ये वर्षातून एक वेळेस मिळते ती आणि ती शरीरासाठी खूप चांगली आहे, पोटाच्या विकारांसाठी चांगली आहे आणि आपण असे पदार्थ जे वर्षातून सीजनेबल मिळतात ते खायला पाहिजे आणि आरोग्य आपलं चांगलं राहील त्याच्यामुळे.
डोंगराची काळी मैना, इगतपुरी वाला आ गया, इगतपुरी वाला आ गया. ये बड़े बड़े पहाड़ों पे होती है, बड़े बड़े पहाड़ों पे होती है ये. ये साठ रुपयाला पावशेर आहे, शंभरला अर्धा किलो ती किती देऊ? पोट दुखणार नाही, डोका दुखणार नाही, एक दार खाल्ल्यावर पोट दुखणार नाही तुमच्या वाला घ्या. आयुर्वेदिक चीज असतो ते.